निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
जुन्नर तालुक्यातून एक मोठी बातमी हाती येते. भाजपच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आशाताई बुचके यांच्यासह अनेक महिला कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवलेत. यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली आहे. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका असताना शासकीय कार्यक्रमात घटक पक्षांना डावललं जात असल्याचा आरोप भाजपच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आशाताई बुचके यांच्यासह महिला कार्यकर्त्यांनी केला आहे. तसेच अजित पवारांनी पालकत्वाची भूमिका पाळलेली नाही याबद्दल देखील तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात येते. यामुळे नारायणगावात अजित पवारांच्या कार्यक्रमात काळे झेंडे दाखवल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच यावेळी मोठी घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यानंतर नारायणगावमध्ये आंदोलन करणाऱ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा सुरू आहे. आज ही जनसन्मान यात्रा पुण्यातील जुन्नर भागात आयोजित करण्यात आली. मात्र या जनसन्मान यात्रेपूर्वी भाजपच्या माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवलेले आहेत. यावेळी भाजपकडून अजित पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते. आता यावर अजित पवार गटाच्या एका आमदाराने प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक ट्विट केलंय. या ट्विटमध्ये त्यांनी अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेचे दोन फोटो शेअर केलेत. त्यासोबत त्यांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ खुलासा करावा अशी मागणी देखील केली आहे. Rajsatta News bureau, Junnar.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.